तोंडावर तुला थुंकायला सांगू लागला. ए पोरे, ए तुका म्हणे होय मनाशी संवाद, हा संवाद तुझा संपला बघ, म्हणून आज आलोय बघ, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. इकडे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडा होता, अंगावरती एक लुगडा होता आणि एवढीच तिची संपत्ती होती. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती बघ. ए सगळं काही ती माऊली सहन करत होती. एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. ए एका पडक्या वाड्यामध्ये जात होती, अंगावरच्या शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती आणि पिशवीतलं लुगडं अंगावर चढवत समोर बसलेल्या त्या ए आठ दहा लेकींना माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. त्या सावित्री माईच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडलेली माझी फातिमा शेख फातिमा आज तयार झाल्या. पण पोरी न, ए पोरी, तू तुझी ओळख विसरलीस. ही सावित्री माई, ती फातिमा ताई म्हणजे तू आहेस बघ पोरी. तू एवढी स्वस्त नाहीस, कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा. त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर बोरे तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजराला खायला घालावे, वेळ पडली तर मिक्सर मध्ये घालून तुला बारीक करावं, परदेशामध्ये तुला विकावं. हे पोरे, एवढी स्वस्त तू नाहीस बघ पोरी. आई बापाची शान आणि या राष्ट्राचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. ही तुझी ओळख आहे बघ पोरी. ए ही तुझी ओळख आहे. ए पोरा, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं म्हणजे नालायकानो, बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही रे. ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये शड्डू ठोकला. ही माती माझ्या संभाजी राजांची पोरानो, ही माती माझ्या संभाजी राजांची. हे वय वर्ष बत्तीस आहे संभाजी राजांचं. संभाजी राजांना कैद झालेले आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. हे आणि मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा उभा आहे आणि औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, बस हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरांनो, तुम्हाला तुमचा बाप कळाला का? तुम्हाला तुमची आई कळाली का? नाही कळाली. मार्कांचा ढीग तुम्ही रचला, पण आई बापाच्या वेदना आणि आई बापाला पायाखाली घेऊन तुम्ही तुडवू लागला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. हे बघ, आईला पहिला प्रश्न केला ना रे नालायकानो, आई तुला किती वेदना होतात, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ, घड्याळाची फक्त वीस मिनिटं थांबतोय इथं. पण त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा बघ. ए त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा बघ. पळत पळत घरी जायचा बघ. त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बोरे आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या आईला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ. पंचवीस वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ पोरी. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं आणि ज्या क्षणाला तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या, ए नालायकाडो, ज्या क्षणाला तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या त्या क्षणाला कशाचाही विचार न करता एका क्षणात तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिनं सगळं घरदार सोडून दिलं आणि कशाचाही विचार न करता ती माऊली ए तिच्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरानो, ज्या वेळेला तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा, आई या आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. या आई, माझं वय एक वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजोळी, माझ्या माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेले आणि तो आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? हे पोरानो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही त्या माऊलीला विचारा. हंबरडा फोडल बघती, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघती. त्या माऊलीच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ, त्या माऊलीच्या डोळ्यासमोर तिची गरीब आई येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या माग पुढे पळणार ते लहान लेकरू तिचा भाऊ हे त्या त्या माऊलीच्या डोळ्यासमोर येईल बघ. स्वतः उपाशी राहणारा पण त्याच हातानं तिला घास भरवणारा तो बिचारा गरीब बाप तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. हे स्वतःच्या अंगावर एकच लुगडं पन्नास ठिकाणी फाटलंय साला, चाळीस ठिकाणी शिवलंय साला, पण तिच्या अंगावर नवीन कपडा चढवणारी ती आई तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. ए ए हंबरडा फोडल बघते, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघते आणि हंबरडा फोडत तुला म्हणाल खराय पोरे, हे पोरी खराय. ए पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. हे पोरी, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, तुला सुद्धा तुझ्या आजोळी घेऊन जात होती, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवलं.